मी तुझी रे भाग 4. तिचा मूड नसतो, ती कॉल कट करत परत कॉल येतो. ती रागाने फोन उचलते आणि जोरात ओरडते, काय पाहिजे? का असं सारखं फोन करत आहात? तिकडून आवाज येतो, रिया चिल चिल, का एवढी चिडतेस? अक्षूचा आवाज ऐकून तिचा चेहरा फुलतो. रिया, मी अक्षू बोलते. अगं हा माझा दुसरा फोन आहे. तो फोन खराब झाला होता ना, त्यामुळे तुमच्या कोणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये मी नाही राहू शकलो. खरंच सॉरी. आणि तुझे आभार कसं मानू तेच कळत नाही. खरंच खूप thanks. बोलायला शब्दच नाही आहे. रिया खरंच, रिया पूर्ण गोंधळून जाते. अक्षू, अक्षू, तू एक मिनिट तर शांत हो आधी. तू काय बोलतोस मला खरंच नाही कळत. रिया, तू सकाळी आईसाहेबांचा जीव वाचवला. अगं त्या माझ्या आई आहेत. दादांनी मला तुझ्या आणि आईच्या साहेबांचा फोटो पाठवला आत्ताच. त्याने मला सांगितलं की तू खूप हेल्प केली आईंची म्हणून. तुझा फोटो बघितला आणि पहिला तुझाच नंबर नवीन फोनमध्ये सेव्ह करून घेतला. बाबांची तब्येत ठीक नव्हती गं, म्हणून मी त्यांना घेऊन दिल्लीमध्ये आहे. इथेच नेहमी बाबांवर उपचार करतो आम्ही. मी बाबांच्या टेन्शनमुळं आणि धावपळीमुळं तुला फोन नाही करू शकलो. सॉरी रिया. आई साहेब पण जाऊ नको बोललं तरी एकट्या जातात बाहेर. आणि बाबांची तब्येत तर ठीक नाही म्हटल्यावर तर त्या नेहमी घराच्या गुपचूप जातात त्या. बाबा रे आजारी असले की खूप टेन्शन घेतात त्या. नाहीतर त्या अशा नेहमी खूप बिनधास्त आणि हसतमुख असतात. Riya, miss you. अक्षूचं हे बोलणं ऐकून ती अजूनच खुश होते. Miss you too Akshu. ये लवकर, मी वाट पाहते तुझी. रिया, चल बाय, डॉक्टर आलेत, मी करेल उद्या phone. Good night, sweet dream. बोलत तो फोन ठेवतो. बापरे, हा अक्षू पण किती बडबड करतो, माझ्यापेक्षाही थोडा जास्तच. असं बोलत ती हसतच बेडवर आपलं अंग अंग टाकते. अक्षूचा तो शब्द डोळ्यासमोर येतो, मिस you Riya, आणि हसतच डोळे झाकते. आणि तेवढ्यातच मेसेज आवाजाने ती फोन हातात घेते. अक्षूचा मॅसेज असतो, thanks. Riya आणि आई साहेबांचा माझा जीव आहे. आज त्यांना काही झालं असतं तर आम्ही काय केलं असतं? Thank you so much. हर कदम पर इम्तिहान लेती है ज़िंदगी, हर वक्त नया सदमा देती है ज़िंदगी. हम ज़िंदगी से क्या शिकवा करें, आप जैसे दोस्त भी देते हैं ज़िंदगी.
तुझा प्रिय दोस्त अक्षू. Bye. Good night. अक्षूचा message वाचून रिया अक्षूबरोबर नवीन आयुष्याची स्वप्न बघत झोपी जाते. जेव्हापासून अक्षू तिच्या आयुष्यात आला तेव्हापासून तिचं आयुष्य खूप बदलत जात होतं. जणू ती प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास अक्षूसाठीच घेत होती. अक्षू तुला कधी कळणार माझं प्रेम? ताईचं लग्न जवळ येत होतं. दररोज नवनवीन खरेदी चालू होती. दररोज जिजूंच्या फोनमध्ये ताई व्यस्त होती. कधी कधी जिजू ताईला घेऊन बाहेर हॉटेलमध्ये जायचे. ताईचा बर्थडे सेलिब्रेशन जिजूंबरोबर पूर्ण फॅमिलीने खूप आनंदाने केला. अक्षूही न चुकता तिला रोज फोन करत होता. दररोज रात्री अक्षूबरोबर खिडकीत बसून गप्पा मारत बसत. अक्षू अजूनही दिल्लीतच होता. ती त्याला ताईच्या लग्नाला येण्याचं निमंत्रण देत होती. तोही येण्याचा प्रयत्न नक्की करेल बोलत होता. त्यालाही रियाला बोलून खूप हलकं वाटायचं. म्हणून तर तो न चुकता तिला रोज फोन करायचा. हळूहळू दोन मन जुळत होती. एकमेकांबरोबर स्वतःचे अनुभव शेअर करत होती. आज ताईंचं लग्न असतं. घरापासून खूप जवळ असतो हॉल. तिच्या बाबांनी मुद्दाम घराजवळच्या हॉलमध्ये सगळी अरेंजमेंट केलेली असते. कारण काही अडचणी यायला नको म्हणून. नटून थटून लग्नाला जवळच्या हॉलमध्ये सगळे जातात. आज तिघीही मुली खूप छान दिसत असतात. रियाने छानशी कॉफी कलरची घागरा चोली घातलेली असते. त्याच्यावर हलकासा मेकअप केलेला असतो. तिचा गोरा रंग, मोकळे सोडलेले लांब सडक काळेभोर केस, कानात त्या ड्रेसवर मॅचिंग झुमके, हातभर बांगड्या, अगदी एखाद्या हिरोईनलाही पाठी टाकेल अशी दिसत होती रिया. प्रियाही छान नटून आली होती. रियाने कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींनाही निमंत्रण पत्रिका दिली होती. लग्नाची खूप छान अरेंजमेंट केलेली बाबांनी आणि तिच्या दादांनी. जेवणही तसंच मराठमोळ्या पद्धतीचं आणि सगळ्यांना आवडेल असंच. मंद शहनाईच्या आवाजाने वातावरण एक वेगळंच रंगत आली होती. सगळ्यांनी धावपळ सुरू होती. ताई, जिजू त्यांचे विधी करण्यात मग्न होते. ब्राह्मण काका त्यांचे मंत्र म्हणत होते. रिया रूममध्ये जाऊन सामानांची आवराआवर करत होती.
तेवढ्यातच तिचं लक्ष तिच्या समोर असलेल्या आरशात गेलं. समोर अक्षू दिसला. आरशात अक्षू! ती थोडीशी दचकली आणि मनातच हसली. आता आरशातही भास होतोय वाटतं, ती बोलली आणि लाजत परत आरशात बघितलं. खरंच परत अक्षू दिसला. मस्त कॉफी कलरची शेरवानी घातलेली. तिच्याकडे बघत मंद स्माईल करत होता तो. तिने दचकून पाठी वळून बघितलं आणि अक्षूने ही तिच्याकडे बघितलं. तिचं सौंदर्य बघून अक्षूही थक्क झाला. तोही तिच्याकडे बघतच बसला. तिच्या डोळ्यात त्याची नजर चिडली. किती गोड दिसते रिया. जणू तिच्या डोळ्यात तसंच बघत राहावं असंच वाटत होतं त्याला. अगदी सोनपरीच. अक्षू तिच्याकडे बघतच राहिला. ती लाजून गोरीमोरी झाली. तेवढ्यातच प्रियाच्या येण्याने त्यांचे स्वतःला सावरलं. अरे अक्षू, तू इथे आहेस? मी तुला बाहेरच शोधते, प्रिया बोलली. म्हणजे प्रिया, तुला माहीत होतं अक्षू येणार आहे ते? रियाने आश्चर्याने विचारलं. प्रिया आणि अक्षू दोघेही हसतात. प्रिया बोलते, काल अक्षूचा फोन आला. तो हॉलबद्दल विचारत होता. मी तुला सांगणार होते, पण अक्षूच नको बोलला. रिया अक्षूकडे बघते. अक्षू स्माईल करत, अगं मी असा विचार केला की तुला सरप्राईज द्यावं. कारण असं सरप्राईज नंतर तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा होता मला. मग तिघेही हसतात. बाकी सगळे फ्रेंड्स बाहेर वाट पाहत असतात. मग हे तिघेही तिकडे जातात. मित्रांमध्ये गप्पा मारतानाही अक्षूची नजर रियावरून हटतच नव्हती. तिचं बोलणं, तिचं हसणं, त्याला एकटक बघत राहावंसं वाटत होतं. का असं होतंय मला? तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होता. पण मन मानायला तयार नव्हतं. कसं असतं ना हे मन, आपोआपच ते भिरक्या घेत राहतं आणि आपल्यालाच शरीराचा ताबा मग हे मन घेतं. काहींच्या हातात उरत नाही मग. सगळं कंट्रोल जणू मनाच्याच ताब्यात असतं. अचानक त्याचं लक्ष गेलं त्यांच्या ग्रुपमधल्याच सागर जास्तच रियाच्या पुढं पुढं करत होता आणि त्याचा राग अक्षूला येत होता. मला काय करायचं, तो तिचाही मित्र आहे, असं तो सारखं स्वतःला समजवत होता. पण सागरला तो सारखं रियापासून लांब करण्याचा प्रयत्न मात्र करत होता. जेवण करताना सागर रिया जवळच्या खुर्चीवर येऊन बसणार हे कळताच अक्षू पटकन अर्धवट जेवण घेऊन तिच्या बाजूला सागरच्या अगोदर जाऊन बसतो आणि काहीतरी मिळवण्याचा आनंद चेहऱ्यावर पसरवतो त्याच्या. आज पहिल्यांदा तो काहीतरी वेगळंच आयुष्य जगतो असं वाटत होतं.
आणि त्याच्या नकळत तो बऱ्याच गोष्टी दररोजपेक्षा वेगळा करतोय असं होतं. त्यावेळी मात्र खूप फोटो काढतो तो मित्रांबरोबर, फक्त रियासाठी. रियाबरोबर दोघांचा फोटो तो आवर्जून प्रियाकडून काढून घेतो. तिच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्या फोनमध्ये. आजच लग्न त्यांच्यासाठी अस्मरणीय क्षण होता. तो क्षण तो भरभरून जगत होता. का कोण जाणे ते त्यालाही माहीत नव्हतं. पण आज रिया जवळूनच जाऊ नये असं वाटत होतं. ताईच्या पाठवणीचा क्षण आला. ताई दररोज तिच्या छोटीजवळ असायची. कित्येक वर्ष, अगदी छोटी जन्मल्यापासूनच तिने अगदी कधी तिला दूर केलंच नव्हतं. मग आज तिला सोडून कायमचं जावं लागणार होतं. रियाचीही तीच अवस्था होती. प्रत्येक गोष्ट येऊन पहिलं ताईला तिने सांगितलीच होती. तिची ताई तिच्यासाठी सगळं काही होती. दोघी बहिणी एकमेकींच्या गळ्यात पडून रडत होत्या. त्याचं रडणं बघून सगळ्यांना गहिवरून येत होतं. अक्षूला रियाचं असं रडणं बघवेना, त्यालाही गहिवरून आलं. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.